शासनाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा त्वरित पास करावा आणि वकिलांना प्रोटेक्शन द्यावं या मागणीकरिता अहमदनगर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने गेल्या 3 दिवसांपासून काम बंद आंदोलन करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृण हत्या झाली. याबाबत निषेध सभा 29 जानेवारी 2024 रोजी राहुरी येथील न्यायालयात झाली आणि या सभेला अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील वकील संघाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वकील दाम्पत्यांची हत्या ही घटना गंभीर असून अशा घटना पुन्हा होऊ नये म्हणून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन शासनाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा आणि वकिलांना प्रोटेक्शन द्यावं. याकरिता अहमदनगर जिल्ह्यातील सर्व न्यायालयातील वकिलांनी 3 फेब्रुवारी 2024 पर्यंत कामबंद आंदोलन केलंय. अहमदनगर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने करण्यात आलेल्या कामबंद आंदोलनात मोठ्या संख्येनं वकील सहभागी झालेत. यावेळी उपस्थित वकिलांनी राहुरी येथील ॲडव्होकेट दाम्पत्यांच्या हत्येचा निषेध करत सरकारकडे ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा पास करण्याची आणि वकिलांना प्रोटेक्शन देण्याची मागणी केली.
वकिलांवर दिवसेंदिवस हल्ल्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. वकील हा न्याय प्रक्रियेमधील खूप जबाबदार घटक आहे. त्यांना फिर्यादीचंही काम करायचं आहे, आरोपीचंही काम करायचं आहे, दिवाणी दाव्याचंही स्वतःच्या क्लायंटचं काम करायचं आहे. वेगवेगळ्या घटकांना संरक्षण दिलेलं आहे. डॉक्टरांना सुद्धा संरक्षण देण्याचा कायदा पास केलेला आहे. न्यायाधीशांना ज्युडिशियल प्रोटेक्शन ॲक्ट खूप जुना कायदा केलेला आहे, परंतु वकिलांना प्रोटेक्शन मिळण्यासाठी स्वतंत्र कायदा असं काही शासनाने आजपर्यंत काही कधी केलेलं नाही आहे. वकील वर्गाची खूप वर्षापासून मागणी आहे की वकिलांना स्वतंत्र प्रोटेक्शन ॲक्ट हा शासनाने करणं आवश्यक आहे, परंतु तेवढ्या गांभीर्याने काही शासनाकडून पाहिलं जात नाही आहे. परवाची जी राहुरीची घटना आहे, आढाव दाम्पत्य दोन्ही ॲडव्होकेट आहेत, त्यांची निर्घृणपणाने हत्या झालेली आहे. असं एवढं गंभीर स्वरूपाचा गुन्हा असतानाही शासन तेवढं गांभीर्याने घेत नाही असं निदर्शनास येत आहे. त्यामुळे जोपर्यंत वकिलांना कायद्याप्रमाणे संरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत त्यांना त्यांची बाजू योग्य पद्धतीने न्यायापुढे मांडणं खूप अवघड होत आहे. त्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की शासनाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा ॲक्ट त्वरित पास करावा आणि वकील वर्गांना प्रोटेक्शन द्यावं. आमच्या मागणीसाठी 4 दिवस झाले कोर्ट कामापासून आम्ही अलिप्त राहत आहोत. कोर्ट कामामध्ये आम्ही दखल घेत नाही आहे. आता आम्ही 4 दिवसापासून साखळी उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु अद्याप पावे शासनाकडून पॉझिटिव्ह असं काही रिस्पॉन्स दिला जात नाही आहे. आज शासन स्तरावर आमचे बार काउन्सिलचे प्रतिनिधी आणि फडणवीस साहेब डेप्युटी CM यांची एक जॉईंट मीटिंग ठेवलेली आहे. त्या मीटिंगमध्ये ते पॉझिटिव्ह काही डिसिजन घेतील असं अपेक्षित आहे. त्यांनी जर योग्य निर्णय नाही घेतला तर मात्र आम्हाला आमचं आंदोलन पुढं चालू ठेवावं लागेल आणि आम्हाला खूप दीर्घ मुदतीपर्यंत कोर्ट प्रोसेसमधून बाजूला राहावं लागेल, आम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल. याची शासनाने जरूर दखल घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.
वकिलांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. वकील म्हणून एक अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी ही दुःखद घटना आपल्या आवारामध्ये घडलेली आहे. त्याला सर्व वकील संघटनेचा पूर्ण भारतातूनच पाठिंबा येत आहे, जेणेकरून त्याच्यावर काहीतरी सरकारने ठोस पावले उचलून काहीतरी आपल्याला प्रोटेक्शन ऍक्टच्या तर्फे थोडंफार आपल्याला एक रिलीफ मिळवण्याचा प्रयत्न करावा. वकील म्हणून समाजात वावरताना, काम करताना आरोपी म्हणा, पीडित म्हणा, म्हणजे फिर्यादी आणि दुसरे गुन्हेगार त्यांच्याकडूनही वकिलाला त्यांची बाजू मांडावी लागते. त्याच्यामध्ये वैयक्तिक असं वकिलाचं कोणाशीही काहीही मतभेद नसताना मतभेद अंगावर ओढून घ्यावे लागतात आणि त्याचाच परिणाम म्हणून ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुःखद आहे. निदान आता तरी सरकारने ह्या घटनेची दखल घेऊन वकिलांना दिलासा देण्यासाठी वकील प्रोटेक्शन ऍक्ट हा काढलाच पाहिजे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा झालाच पाहिजे. आणि आता बरेचसे लोकांनी ह्याच्यासाठी प्रयत्न करूनही अजून मंजूर झालेला नाही, तर आता तर झालाच पाहिजे. एक वकील लाख वकील.
अहमदनगर वकील संघाने आज हे आमचं धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. याला निमित्त होतं राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दापंज यांची निर्घृणपणे व मानवाला काळीमा फासण्याची हत्या केली आहे. त्याचा निषेध आम्ही सर्वांनी व्यक्त केला आहे, त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आमची फार जुनी मागणी आहे बार असोसिएशनची की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही दोन्ही वकील संघ या ठिकाणी आणि जिल्ह्यातले नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व वकिलांनी हा निर्णय धरणे आंदोलनाचा घेतलेला आहे. यामध्ये आमच्या विशेषतः महिला भगिनी, आज तर विशेष महिला भगिनी देखील मुंबईला गेल्या पुरुष वकिलांबरोबर, यांनी देखील अतिशय कठोर परिश्रम घेतलेला आहे आणि इथे रात्रंदिवस याच्यासाठी आलेले आहे. तर माझी एकच सगळ्यांना विनंती आहे आमच्या वकील बांधवांना की आपण शासनाच्या निर्णयाची वाट बघू. आतापर्यंत शासनाने कुठलाही पण निर्णय घेतलेला नाही. याच्यामध्ये काय करतं, आमचं आंदोलन त्यांना कळलेलं आहे, परंतु तिथपर्यंत देखील त्यांनी आज आमचे वरिष्ठ का बार काउन्सिलचे नेते मंडळी तिथं आहेत, ते चर्चा करणार आहे. आज काय जो निर्णय होईल त्यावर आम्ही सर्व पुढचं अवलंबून आहे. उद्याच्या 3 तारखेवर आम्ही कामकाज बंद ठेवलेलं आहे आणि इथून पुढे जर निर्णय चांगला झाला तर आमचं कामकाज बंद राहील, परंतु निर्णय चांगला नाही झाला तर यावर आमचे सर्व बार असोसिएशनचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी जो निर्णय घेतील तो आम्ही बांधन आहे, आमच्यावर तो बंधनकारक आहे.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahmednagar.